आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर शहरामध्ये गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गणपती बाप्पांचे मोठ्या उत्साहात आगमन झालंय. शहरामधील विविध ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्यांची विक्री सुरू असताना माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित दादा तांबे, हर्षल दादा तांबे, मैथिली तांबे तसेच वर्षाताई तांबे आणि भावसार न्यूजचे संपादक राजेश असोपा यांनी गणपती बाप्पा मोरया या जयघोषामध्ये आणि ढोल ताशांच्या गजरात बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना आपल्या घरी केली आहे. या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे आणि पत्रकार राजेश असोपा यांनी सी 24 तासशी बोलताना म्हटलं की गणेश उत्सव हा आनंद, उत्साह आणि ऐक्याचा सण आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संगमनेर शहरामध्ये बाप्पांचं आगमन भक्तिभावानं झालंय. समाजामधील सर्व घटकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करावा हा आमचा संदेश आहे. संपूर्ण शहर गणपती बाप्पांच्या जयघोषानं अगदी दुमदुमून गेलं होतं. श्रद्धा आणि उत्साहाचं वातावरण सर्वत्र दिसून आलंय.
आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर <clears throat> Ganesh उत्सव हा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा होत आहे.
गणेशाच्या मूर्तीचं आज आगमन घरोघर झालेलं आहे. संपूर्ण बाजार <clears throat> फुलून गेलेला आहे. अनेक नागरिक हे आनंदामध्ये कुटुंबाचे कुटुंब गणरायाच्या आगमनाची वाट बघत आहे. ती मूर्ती घेऊन सर्वजण घरी येत आहे. अशा ह्या आनंदाच्या क्षणी आमच्याही घरी आमदार सत्यजित तांबे आणि माजी आमदार सुधीरजी तांबे, डॉक्टर हर्षल तांबे, त्याचप्रमाणे डॉक्टर मैथिली तांबे, डॉक्टर वर्षा तांबे, आमची सर्व नातवंड आणि सर्व आमचा परिवार आमच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज गणरायाचं आगमन तांबे परिवाराच्या प्रभा ह्या निवासस्थानी झालेला आहे. सर्व आनंदोत्सव या ठिकाणी साजरा झालेला आहे. गणराया म्हटलं की त्याला मोदकाचा नैवेद्य हा लागत असतो. ओल्या नारळाचं आणि सुंदर असं उकडीचे मोदक, त्याचप्रमाणे तळणीचे मोदक, अशी वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रकारचे मोदक, खव्याचे मोदक असे पदार्थ घरोघर बनवले जातात. गोडधोड, पुरणपोळी, त्याचप्रमाणे श्रीखंडपुरी वगैरे सर्व पदार्थ घरोघर बनवले जातात. गणपतीचं आगमन होईपर्यंत सर्वजण उपवास पकडतात आणि असा हा आनंदाचा मांगल्याचा असा हा सण आहे. यामध्ये संपूर्ण समाजाचं एकतेचं दर्शन होत असतं. सर्व जाती धर्माचे लोक हे आनंदाने यामध्ये सहभागी होतात. बाजारामध्ये सर्व काही विक्रीसाठी सर्वजण येत असतात. खरेदीसाठी मोठी झुंबड उडालेली आहे आणि असं हे वातावरण 10 दिवस या ठिकाणी राहणार आहे. अशा ह्या गणरायाच्या आगमनाने आमच्याही घरामध्ये आनंदोत्सव साजरा झाला. मी सर्वांनाच या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देते.
आज गणरायांचं आगमन झालेलं आहे, तर काय गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करणार आहात?
मी गणरायाला प्रार्थना करते की <clears throat> आमचं संगमनेर शहर, संगमनेर तालुका आणि सर्व आपले नागरिक हे आनंदी असू दे, त्यांचं आरोग्य चांगलं असू दे आणि भरपूर पाऊस पडू दे, सगळी समृद्धी आमच्या शेतकऱ्यांमध्ये येऊ दे. शेतकऱ्यांमध्ये आली की संपूर्ण सगळीकडे एक आनंदाचं वातावरण होत असतं, व्यापारामध्ये होतं, शहरामध्ये होतं. आणि असं मी गणरायाला प्रार्थना करते की आमची प्रार्थना तू पूर्ण कर. धन्यवाद.
सर्व एक अतिशय आनंदाचा उत्सव म्हणजे गणेश उत्सव. आपल्या सर्वांना आवडणारा गणपती बाप्पा यांचं आज आगमन होत आहे आणि लहान आबाल वृद्ध त्या दिवसाची वाट पाहत असतात. तो असा हा गणेश उत्सव संपूर्ण महाराष्ट्र नव्हे भारतामध्ये आणि जिथे जिथे आपले सर्व भारतीय जगात गेले त्या सर्व ठिकाणी अतिशय पावित्र्य, मांगलमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असतो. आम्ही आज या ठिकाणी आमचे मित्र शिव उपाध्ये यांच्याकडे गोकुळ ते आमचे खूप जवळचे मित्र आहे, फॅमिली फ्रेंड आहेत आणि दरवर्षी ते आमच्यासाठी बाप्पाची मूर्ती खास घडवत असतात. त्याप्रमाणे त्यांनी याही वर्षी गणेशाची मूर्ती आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी शाडूच्या मातीची पर्यावरणपूरक, कारण आमची नात अहिल्याचा <laughs> आग्रह होता की शाडूचीच मूर्ती आणा म्हणून, आणि ती शाडूची मूर्ती आज या ठिकाणी आमच्यासाठी गोकुळ उपाध्याय यांनी तयार केली आहे. त्याच्या गणेशाच्या आम्ही घेण्यासाठी, मूर्ती घेण्यासाठी सर्व परिवार इथे आमचा छोटा सूर्य आहे, सारा आहे, अहिल्या, मैथिली आणि हर्षल तांबे, वर्षा तांबे आणि आमच्या सौ दुर्गा <laughs> तांबे काही इथे आम्ही सर्व परिवार इथे आलेलो आहोत. मी गोकुळ यांचं खूप आभारी आहे. अतिशय सुंदर, सुबक, मनमोहक अशी गणेशाची मूर्ती त्यांनी आमच्यासाठी घडवली.
सर, आज गणपती बाप्पाची आज चतुर्थी आहे आणि आज बसवलं जात आहे गणपती, पण आज आपण काय प्रार्थना मागणार आहात गणपती बाप्पाकडे?
गणराया ही विद्येची देवता आहे आणि गणराया ही विवेकाची देवता आहे. तेव्हा मी या निमित्ताने गणराया ईश्वराचं ते प्रतीक आहे आणि म्हणून अशा सर्व शक्तिमान ईश्वराकडे गणरायाच्या चरणी मी हीच प्रार्थना करेन की आपण आपलं संगमनेर हे सदैव समृद्ध असावं, प्रगतीवर असावं, इथले सर्व नागरिक आनंदी असावे आणि आपण सर्वजण इथले सर्व राहणारे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी अत्यंत आनंदाने या ठिकाणी एकत्र राहतोय, पिढ्याने पिढ्या राहत आलेलो आहे. भविष्यकाळात ते आपल्याला हे आनंदी वातावरण जे आहे, प्रसन्न वातावरण संगमनेरचं आहे, ते अबाधित राहावं हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना.
असे म्हणतात अनेक कलांचा आविष्कार असणारा गणराय आणि या गणरायाची सुंदर सुबक अशी मूर्ती पाहिली की त्याच्यात एक लावण्य आणि चैतन्य निर्माण होतं. आज प्रथा आणि परंपरेनुसार आम्ही देखील घरच्या गणरायाची मोठ्या थाटामाटात स्थापना केली आहे. आज गणरायाचं मोठं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं आहे. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करीत आज गणराय स्थापित झाले आहे. हे विघ्नहर्ता न्यूज पाहणारे आमच्या सर्व प्रेक्षकांचे व आमचे सर्वांचे विघ्न या निमित्ताने तू दूर कर. तुझा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी निरंतरपणे असू दे. गणेश चतुर्थीच्या याच सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.